आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे महानगरपालिका निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर अवैध धंदे, पैसे व दारूच्या माध्यमातून मतदारांवर प्रभाव टाकण्याचे प्रकार रोखण्यासाठी पुणे शहर पोलीस अत्यंत सतर्क झाले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून वाघोली पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने अत्यंत उल्लेखनीय कामगिरी करत विना परवाना विदेशी दारूची मोठ्या प्रमाणावर वाहतूक करणाऱ्यावर कारवाई केली असून तब्बल 23,73,845 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक 13 जानेवारी 2026 रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज हांडे यांच्या आदेशानुसार वाघोली पोलीस स्टेशनचे तपास पथक आणि अंमलदार निवडणूक अनुषंगाने त्यांच्या हद्दीत अवैध व्यवसायांवर लक्ष ठेवून पेट्रोलिंग करीत होते. याच दरम्यान वाघोली ते केसनंद रोडवरून पांढऱ्या रंगाच्या पिकअप वाहनातून काळ्या ताडपत्रीखाली लपवून विना परवाना विदेशी दारूची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीची खात्री करण्यासाठी पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी सापळा रचला आणि येणाऱ्या वाहनांवर नजर ठेवली. थोड्याच वेळात बातमीप्रमाणे एक पांढऱ्या रंगाचे पिकअप वाहन वाघोलीकडून येताना दिसताच पोलिसांनी चालकाला थांबण्याचा इशारा केला. चालकाने वाहन रस्त्याच्या कडेला थांबवले. पोलिसांनी त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याने आपले नाव कपिल दिगंबर शाहू, वय 26 वर्षे, व्यवसाय चालक, राहणार लाडबा वस्ती, केसनंद, तालुका हवेली, जिल्हा पुणे, मूळ गाव आंदेगाव, पोस्ट वळव, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड असल्याचे सांगितले. वाहनातील मालाबाबत चौकशी केली असता त्याने त्यात विदेशी दारूचे बॉक्स असल्याची कबुली दिली. पोलिसांनी दारू वाहतूक व साठवणुकीचा परवाना मागितला असता तो त्याच्याकडे नसल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर पोलिसांनी पिकअप वाहन क्रमांक MH 38 X 2822ची तपासणी केली असता त्यामध्ये तब्बल 7441 बाटल्या विदेशी दारू आढळून आली. या दारूची एकूण किंमत 16,73,845 रुपये इतकी असून संबंधित पिकअप वाहनाची किंमत सुमारे 7 लाख रुपये आहे. अशा प्रकारे एकूण 23,73,845 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार आप्पा, पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 7 सोमय मुंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त लोणीकंद विभाग नूतन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वाघोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज हांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विनायक अहिरे, तपास पथक अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल, पोलीस अंमलदार बाबासाहेब मोराळे, राम ठोंबरे, प्रदीप मोटे, मंगेश जाधव, सुनील कुसाळकर, समीर भोरडे, पांडुरंग माने, विशाल गायकवाड, दीपक कोकरे, साईनाथ रोकडे, प्रीतम वाघ, शिवाजी चव्हाण, मारुती वाघमारे, अशोक शेळके, अमोल सरतापे, गहिनीनाथ बोयणे यांनी केली आहे.